तर आज आपण ही जी कोथिंबीर आहे वर्षभरासाठी कशी साठवून ठेवता येईल याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कारण उन्हाळ्यामध्ये आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे सगळा भाजीपाला महाग होतो, कोथिंबीर तर खूप जास्त महाग होते. अशा पद्धतीने जर तुम्ही ही कोथिंबीर स्टोअर करून ठेवली तर वर्ष दोन वर्ष तुम्ही कुठल्याही भाजीमध्ये ही स्टोअर केलेली जी कोथिंबीर आहे ती वापरू शकता. ती स्टोअर कशी करायची, वर्षभर अजिबात खराब होणार नाही ह्याच्यासाठी काळजी कोणती घ्यायची, किंवा मग या कोथिंबीरीचा रंग बदलणार नाही किंवा मग फ्लेवर किंवा चव बदलणार नाही ह्यासाठी कुठली काळजी घ्यायची, ते सगळं डिटेल या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. चला तर मग पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आता हिवाळा सुरू असल्यामुळे मार्केटमध्ये स्वस्त अशी कोथिंबीर मिळते, तोपर्यंत तुम्ही अशा पद्धतीने ही कोथिंबीर नक्की साठवून ठेवा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप साऱ्या टिप्स शेअर केलेल्या आहेत. तर मी इथे 10 रुपयाची एवढी मोठी अशी जुडी कोथिंबीरीची घेऊन आलेली आहे. तर काय करायचं आहे, सगळ्यात अगोदर तुम्हाला कोथिंबीर अशा पद्धतीने निवडून घ्यायची. तर कोथिंबीरीची जी देठं आहेत खूप जास्त जाड असलेली ती तुम्हाला घ्यायची नाही आहेत, कारण मग ते सुकायला थोडासा वेळ घेतात. त्यामुळे कोवळी जी देठं आहेत ती चालतील, पण खूप जास्त जाड देठं कोथिंबीरीची घ्यायची नाही. तर अशा पद्धतीने बघू शकता, फक्त जी पानं आहेत किंवा कोवळी देठं आहेत ती मी अशा पद्धतीने निवडून घेत आहे. तर सगळी जी कोथिंबीर आहे अशा पद्धतीने आपण निवडून घेऊया. हिवाळ्यामध्ये सगळाच भाजीपाला म्हणजे मग कोथिंबीर असो, मेथी असो, खूप जास्त स्वस्त मिळतात. तर तुम्ही अशाच पद्धतीने कोथिंबीर असो किंवा मग कुठलीही हिरवी पालेभाजी असो ती स्टोअर करून ठेवू शकता, मग वर्षभर त्याचा आस्वाद घेऊ शकता. तर बघू शकता मी इथे जी मोठी अशी जुडी होती पूर्णपणे निवडून घेतलेली आहे, मोठी जाड देठं याच्यामध्ये ठेवलेली नाही आहे. तर आता काय करायचं आहे, ही जी कोथिंबीर आहे स्वच्छ 1 ते 2 वेळेस तुम्हाला पाण्याने धुवून घ्यायची आहे, कारण कोथिंबीरीमध्ये बऱ्यापैकी माती असते. तर आता मी इथे कोथिंबीर 2 ते 3 वेळेस स्वच्छ नळाखाली अशा चाळणीमध्ये ठेवूनच धुवून घेतलेली आहे. आता कोथिंबीरीचं पूर्ण पाणी आपल्याला इथे काढून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने निथळत ठेवायची आहे. पूर्ण ड्राय झाली की मग आपण ही जी कोथिंबीर आहे ती एका स्टीलच्या ट्रेमध्ये किंवा मग मोठी अशी ताट असू द्या, परात असू द्या, त्याच्यामध्ये आपण ही सुकवून घेणार आहोत. तर मोठा एक ट्रे घेतलेला आहे मी तुम्हाला दाखवण्यासाठी आणि त्याच्यावरती कॉटनचा रुमाल ठेवलेला आहे. आता त्या कापडावरती आपल्याला ही जी धुवून घेतलेली, निवडून घेतलेली स्वच्छ कोथिंबीर आहे ती अशा पद्धतीने पातळ तुम्हाला पसरवून घ्यायची आहे. खूप जास्त जर जाड थर कोथिंबीरीचा ठेवला तर मग ती व्यवस्थितपणे सुकत नाही. तर अशा पद्धतीने बेडशीटवरती किंवा मग कुठल्याही कॉटनच्या कापडावरती तुम्ही भरपूर अशा क्वांटिटीमध्ये कोथिंबीर सुकवू शकता. आता थोड्याशा प्रमाणात कोथिंबीर मी ट्रेमध्ये सुकवणार आहे, त्यानंतर बाकीची उरलेली कोथिंबीर मी मोठ्या अशा ताटामध्ये ठेवणार आहे. तर ही जी कॉटनच्या कापडावरती ठेवलेली कोथिंबीर आहे तुम्हाला 1 ते 2 दिवस कडकडीत अशा उन्हामध्ये सुकवून घ्यायची आहे. तर तुम्हाला वाटेल उन्हामध्ये सुकवल्यामुळे याचा रंग बदलेल का किंवा टेक्स्चर किंवा टेस्ट बदलेल का, तर असं अजिबात होत नाही. किमान 2 दिवसात कडकडीत ऊन असेल तर 2च दिवसात कोथिंबीर एकदम छानपैकी सुकली जाते, वाळली जाते, पूर्ण मॉइश्चर याच्यामधलं निघून जातं. आणि 2 दिवसानंतर तुम्हाला मी कोथिंबीर दाखवते. मी यातली जी देठं होती ती काढून घेतलेली आहे आणि मस्त याची बारीक अशी पावडर करून घेतली आहे. जशी कसुरी मेथी असते ना, सेम त्याच पद्धतीने ही दिसते. तर बघू शकता छान इथे सुकली गेलेली आहे आपली कोथिंबीर, एकदम छान कोरडी झाली आहे. आणि जर देठं याच्यामध्ये ठेवली तर मग कोथिंबीर सुकायला जास्त वेळ घेते. त्याच्यासाठीच मी सुरुवातीला सांगितलं होतं की कोथिंबीर निवडताना छोटी देठं, कोवळी देठं चालतील, लवकर सुकतात, पण जाड देठं घ्यायची नाही.
तर अशा पद्धतीने आपली ही जी कोथिंबीर आहे 2च दिवसात कडकडीत उन्हात ठेवल्यामुळे मस्तपैकी सुकवून तयार झालेली आहे. तर आता ही कोथिंबीर आपण वर्ष 2 वर्षासाठी स्टोअर करू शकतो. अजिबात याचा कलरही रंगही बदललेला नाही आहे. तुम्ही बघू शकता एकदम हिरवागार रंग जशाचा तसा आहे आणि चव आणि याचा फ्लेवरसुद्धा कोथिंबीरीचा अगदी तसाच राहतो. तर तुम्हीसुद्धा वर्ष 2 वर्षासाठी कोथिंबीर जेव्हा महाग होते तेव्हा ही जी स्टोअर केलेली कोथिंबीर आहे तुम्ही वापरू शकता. आता हिवाळ्यामध्ये सगळीकडे अगदी स्वस्त कोथिंबीर मिळत आहे, तोपर्यंत अशा पद्धतीने कोथिंबीर नक्की साठवून ठेवा. अजिबात खराब होत नाही. फ्रीजमध्ये ठेवा किंवा फ्रीजच्या बाहेरही ही कोथिंबीर खराब होत नाही. फक्त पाण्याचा हात त्याला लागू द्यायचा नाही, एवढी काळजी घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने कुठल्याही प्लास्टिकच्या जारमध्ये किंवा काचेच्या बरणीमध्ये, स्टीलच्या डब्यामध्ये तुम्ही ही जी कोथिंबीर आहे वर्षभरासाठी साठवून ठेवू शकता आणि जेव्हा कोथिंबीर महाग होते तेव्हा मग या कोथिंबीरीचा तुम्ही वापर इथे करू शकता. तर कुठल्याही भाजीमध्ये किंवा रेसिपीमध्ये ही जी सुकवलेली कोथिंबीर आहे सेम आपण जी ओली कोथिंबीर किंवा कोवळी ताजी कोथिंबीर वापरतो त्याच पद्धतीने याचा फ्लेवर आणि रंगसुद्धा तसाच कायम राहतो. तर अशा पद्धतीने आजची जी रेसिपी किंवा आजचा जो व्हिडिओ आहे कोथिंबीर वर्षभरासाठी स्टोअर करण्याचा, नक्की अशा पद्धतीने कोथिंबीर स्टोअर करून बघा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. व्हिडिओ जर मनापासून आवडला असेल, ही कोथिंबीर साठवण्याची पद्धत जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत किंवा एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching. Take care. Bye bye.